नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत उन्हाळा स्पेशल बिटाची कोशिंबीर. आपण काकडीची कोशिंबीर आपल्या चॅनलवर एकदा टाकलेली आहे. आज बिटाची कोशिंबीर करूया. तर मग मी त्यासाठी काय काय साहित्य घेतले, इथे एक बीट आहे ना स्वच्छ धुवून घेतले. आता हे ना ह्या बीटाचं हे खालचं आणि हे वरचं साल ह्या सुरीनं मी कट करणार. नंतर ह्या छलरणीना मी त्याचं पूर्ण साल असं छलून काढणार आणि ह्या खिसणीनं ते बीट आहे ना मी ते खिसून घेणार. आणि हे खिसल्यानंतर ना त्या टाकण्यासाठी सामान मी एक हिरवी मिरची ना अशी बारीक कट करून घेतली, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली, शेंगदाण्याचं कूट आहे, हे साखर, मीठ, कढीपत्ता, जिरी, हिंग आणि मोहरी आणि या ह्याच्यात दही आहे आणि तडका पॅनमध्ये तेल गरम करायला नंतर ठेवणार आहे. तर आता ना मी हे छलरणी छलून हे खिसून घेते, पुढची प्रोसेस नंतर दाखवते. तर मी ना आपला बीट किसून घेतले. आता हे किसलेल्या बीटमध्ये ना मी शेंगदाण्याचं कूट टाकते, नंतर आपली ही कोथिंबीर टाकते कट केलेली, नंतर ही साखर टाकते, नंतर मीठ टाकते आणि हिरवी मिरची ना आपण तेलात हे करून टाकू, म्हणजे ना आपलं ही होईल, अशी बाधायची नाही आपल्याला ती. आता ना मी आपल्या कोशिंबिरीमध्ये ना थोडंसं 2 चमचे दही टाकते. आता आपण फोडणी देऊ. आपलं तेल गरम झालं की आपण त्यात मोहरी टाकू. आपली मोहरी तडतडली, मी आता कढीपत्ता टाकते. गॅस कमी करते, तेल खूप गरम झालं म्हणून. त्याच्यात आपली हिरवी मिरची, जिरी, हिंग आणि ही फोडणी ना मी थंड होऊन देते आणि थंड झाल्यावर आपल्या कोशिंबीरवर. तर आपली फोडणी थोडी थंड झाली, आता हे आपण याच्यावर कोशिंबीरीवर टाकू आणि चांगलं मिक्स करू. तर आपली बीटाची कोशिंबीर तयार झाली. तर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि दररोज काकडीचीच कोशिंबीर दररोज दररोज नको वाटते ना, मग असं वेगळं काहीतरी तुम्ही करून पहा. आणि बीट आपल्या शरीराला खूप चांगले असते, आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढवतं, तुम्ही त्वचेसाठी पण चांगलं असतं, आपल्या शरीरात रक्तवाढीसाठी पण. मग तुम्ही अवश्य करून पहा.